स्त्रीराज्यामध्ये पोहोचलेला गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ आपले गुरु आहेत आणि त्यांना येन केन प्रकारे आपल्याला पुन्हा या नाथपंथामध्ये जनकल्याणाच्या मार्गावर आणण्यासाठी गोरक्षनाथानं केलेला प्रयत्न प्रथमतः यशस्वी झालेला होता. आणि ह्या प्रयत्नानंतर मच्छिंद्रनाथाला असं जाणीव झाली. त्यांनी मैनाकिनीला सांगितलं की मैनाकिनी, हा मला न्यायला आलेला आहे आणि हा मला नेल्याशिवाय राहणार नाही. मच्छिंद्रनाथ मैनाकिनीच्या प्रेमजाळात गुंतून रात्री राज्यात बरेच दिवस राहिला त्या स्त्रीराज्यात. त्यासाठी त्याचा शिष्य गोरक्षनाथ त्यांना न्यायला आला हे मैनाकिनीला कळालं. म्हणून मैनाकिनीने गोरक्षनाथाला अतिशय प्रेमाची वागणूक दिली की ज्याद्वारे त्या प्रेमामुळे गोरक्षनाथ ज्या कामासाठी आले ते कदाचित विसरेल असा मैनाकिनीचा भ्रम झाला. पण गोरक्षाचे तिकडे लक्ष नसायचं. गोरक्ष मच्छिंद्रनाथाजवळ बसले आणि म्हणाले, गुरुजी, तुम्ही या देशात राहतात हे योग्य नाही. खरं तर लक्ष्मीनारायणाला मसनवटीत ठेवल्यासारखा हा प्रकार वाटतो. तुम्ही 21 स्वर्गातले उपभोग तुच्छ मानलेत, मग या गर्तेत कसे पडले? मला जरा एवढं समजून सांगा ना. तुमचं अवतार कार्य विसरून मौत पडणं हे मला माझ्या विचाराच्या पलीकडं वाटतं. आपण लोकांचे डोळे उघडणार कसे? आता हा मोह सोडा, माझा जीव तळमळतोय, मी तुमच्यासाठी केवळ इथं आलोय, जरा जागे व्हा. तेव्हा मात्र मच्छिंद्रनाथ म्हणाले की गोरक्षा, तू म्हणतो ते खरं आहे, मी तुला वचन देतो, मी हा देश सोडून तुझ्याबरोबर यायला तयार आहे. मच्छिंद्रनाथ असं त्याला म्हणाले आणि गोरक्षनाथांना त्यांनी वचन दिलं की मी तुझ्याबरोबर येणार. आणि गोरक्षनाथांना अति आनंद झाला का या निमित्ताने तरी गुरुजी आता माझे गुरु माझ्यासोबत असतील. त्या रात्री मच्छिंद्रनाथ मैनाकिनीला म्हणाले की मैनाकिनी, गोरक्ष मला घेऊन जायचं म्हणतोय, तो थांबणार नाही, पण आग्रह करून तू त्याला थांबवण्याचा प्रयत्न कर. मैनाकिनी दुसऱ्या दिवशी गोरक्षनाथांना म्हणाली, गोरक्षा, तू मला माझ्या मोठ्या मुलाप्रमाणे आहेस, तू हेच नाव मिळून राज्य सांभाळ. आम्ही अबला स्त्रिया, मीननाथ तर लहानच आहे रे, आम्ही तुझ्या आश्रयाने राहू, तू राज्य सांभाळ, मीननाथाला पण सांभाळ. मैनावती गोरक्षाला मोहात पाडू लागली, पण गोरक्षनाथाचं मन अजिबात विचलित होत नव्हतं. गुरु मच्छिंद्रनाथांना घेऊन तीर्थयात्रेला निघतो असं त्यांनी मैनाकिनीला सांगितलं. पण मैनाकिनीच्या आग्रहाखातर आता तू जाणार असेल तर मग 6 एक महिने थांब म्हणून त्यांनी तिथं 6 महिने राहायचं ठरवलं आणि नवीन वर्षाच्या पाडव्याला आम्ही बाकी निघून जाऊ हे मैनाकिनीला सांगितलं. या 6 महिन्याच्या कालखंडामध्ये मैनाकिनीने सुंदरातील सुंदर स्त्रिया त्या गोरक्षनाथाकडे त्याच्या सेवेसाठी पाठवत, त्याच्यासोबत त्या सोंगट्या खेळायचा आग्रह करत. गोरक्षनाथ त्या स्त्रियांबरोबर सोंगट्याही करत. त्या सोंगट्यांचा खेळ खेळत असताना विविध शृंगारिक हावभाव पण करत होते, मादक उन्मत्त हावभाव, का ज्यामुळे गोरक्षनाथाचं स्वतःवरचं नियंत्रण सुटेल का काय हा त्यावरचा त्या प्रयत्न करत होते. पण जो विषय विध्वंसक वीर आहे त्याला या कुठल्याही शृंगारिक हावभावाचा काहीही त्याच्यावर परिणाम झाला नाही. बोलता बोलता 6 महिन्याचा काळ निघून गेला, 1 वर्ष पूर्ण झालं. आणि ह्या पूर्ण झालेल्या वर्षाच्या निमित्तानं आलेला पाडवा जो होता, दरवर्षीप्रमाणे गुढ्या तोरणं उभारली आणि मैनाकिनीला या गुढ्या तोरणाचा आनंद सगळ्या नगरीला वाटण्याऐवजी मैनाकिनीच्या मनामध्ये प्रचंड दुःख निर्माण झालं की गोरक्षनाथांना आपण शब्द दिलेला होता का 6 महिने थांब, आणि त्यांनी सांगितलं होतं की नववर्षाच्या काळामध्ये वर्षपाडव्याला आम्ही इथून जाऊ. मैनाकिनीला ते जाणवलं आणि त्याचं प्रचंड दुःख झालं. एवढी वर्षे ज्याचा सहवास लाभला ते मच्छिंद्रनाथ दुरावणार होते. आपल्याला पुत्र जो झालेला होता मीननाथ, तोही आपल्यापासून दुरावणार की काय ही तिला भीती वाटत होती. मच्छिंद्रनाथाचा माया मच्छिंद्र करण्यात ती जरूर यशस्वी झालेली होती. माया मच्छिंद्र म्हणजे मच्छिंद्रावर माया करण्यामध्ये ती जरूर यशस्वी झालेली होती. पण गोरक्षाची गुरुभक्ती तिच्या प्रेमाहून श्रेष्ठ ठरली. कारण शेवटी गुरु शिष्याचं जे नातं असतं ते नातं या मायामोहात अटकवू देत नाही. तिचा आत तिने त्याच्या पायावर मच्छिंद्राच्या डोकं टेकवलं आणि महाराज तुम्ही एवढे दिवस माझ्यासोबत राहिलात आणि मला एकदम सोडून जाणार. तिला वेदना झाली, दुःख झालं. पण गोरक्ष आणि मच्छिंद्रनाथाचं दर्शन घेत सांगितलं की महाराज आज प्रतिपदा आहे, पाडवा आहे आणि या पाडव्याच्या दिवशी तुम्ही शब्द दिलेला होता का आपल्याला निघायचं आहे, चला आपली सामग्री घ्या. आणि मच्छिंद्रनाथांची वेशभूषा होती, राज्यपदाची वेशभूषा सरळ वैरागी गोसावीची होती. शेली, शिंगी, कंथा, झोळी हे सगळे आयुध मच्छिंद्रनाथ आपल्याजवळ बाळगतात. आणि ते आयुध बघितल्यानंतर मैनाकिनीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं, ती शोक करायला लागते आणि मग गोरक्षनाथाला म्हणते, गोरक्षा जाण्यापूर्वी कमीत कमी भोजन करून जा. म्हणून त्याप्रमाणे ती स्वतः रांधप बनवते आणि यांना सगळ्यांना भोजन करते. आणि ती जाताना एक म्हणते का तुम्ही जाताना मीननाथाला पण सोबत घेऊन जा. मच्छिंद्रनाथ मीननाथाला सोबत नेण्याचं ठरवतात. आणि अशा पद्धतीनं अतिशय साश्रुपूर्ण नयनांनी मैनाकिनी तिच्या नगरीतील सर्व स्त्रिया या तिघांनाही अतिशय दुःखाने आपल्या नगरीच्या बाहेरपर्यंत पोचवायला येतात. आणि एकदाचा मच्छिंद्रनाथाला इतका आनंद होतो का चला पटकन एकदाच आपण या राजवाड्यातून बाहेर पडलं पाहिजे.
तेवढ्यात मैनाकिनी काय करते का हे जाणारच आहेत आणि आपले पती आपल्याला सोडून जात आहेत. पतीचं प्रेम असल्यामुळे मैनाकिनी गोरक्षनाथाचा डोळा चुकवून एक सोन्याची वीट त्या मच्छिंद्रनाथासोबत देते. का तिला असं वाटतं की यांना पुढे प्रवास करायचा आहे, प्रवासामध्ये जर यांना काही उपयोगाला आलं तर त्या या धनाचा त्या हे सगळा उपयोग करतील. आणि ही झोळीत टाकलेली सोन्याची वीट गुपचूपपणे मच्छिंद्रनाथ आपल्या झोळीत असते, ती मच्छिंद्रनाथांच्या लक्षात येत नाही. आणि असा सगळा स्त्रियांचा कोलाहल, रुदन, रडणं हे सुरू होतं. आणि तेव्हा मीननाथाला कुरवाळीत ती सांगत असते का मीननाथा, मी तुला लहानचं मोठं केलं बाबा, आता तू आपल्या वडिलांना त्रास देऊ नको वगैरे वगैरे असं ती त्याच्या मागे सांगत सांगत रडत रडत त्यांच्या मागे निघते. गोरक्ष तिकडे लक्षच देत नाही, कारण ते जर लक्ष दिलं गेलं तर पुन्हा मायेमध्ये आपण अटकण्याची शक्यता आहे. मच्छिंद्रनाथाला सांगतात, ते मच्छिंद्रनाथाचा हात धरतात आणि मीननाथाला आपल्या खांद्यावर घेतात आणि तिथून झप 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 पावलं टाकत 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 ते एकदाच ते नगरी सोडतात. मच्छिंद्रनाथाला त्या जंजाळातून लवकर बाहेर पडण्यासाठी ते सातत्यानं त्यांना बरोबर घेत चालतात. मैनाकिनीच्या बाबतीत ते सांगत असतात, मच्छिंद्रनाथ सांगतात की अगं मैनाकिनी, या ठिकाणी उपरिचर वसू विमान घेऊन येतील, तोवर धीर धर आणि माझा हा जो अग्निसारखा तेजस्वी पुत्र जो आहे गोरक्षनाथ, हा या ठिकाणी आम्ही आमच्या परत नाथ संप्रदायाच्या विचाराशी संलग्नित होत असताना तुझी मुक्तीचा खऱ्या अर्थानं आजचा दिवस असल्यामुळे तू आनंदित राहा. सर्व स्त्रीराज्य त्या गुढीपाडव्याच्या दिवशी रडत होतं, पण मारुतीच्या मैत्रीचं निमित्त आणि विरक्तीवर आसक्तीचा डाग हे पण गोरक्षनाथाने प्रयत्नांची शर्त करून गुरुला या सगळ्या मोहपटलातून बाहेर काढलं होतं. गुरु शिष्याच्या उपयोगी पडला म्हणून त्या गुढीपाडव्याच्या दिवशी उपरिचर वसू हा आक्रोश ऐकतात आणि आक्रोश ऐकल्यानंतर आपलं विमान घेऊन त्या मैनाकिनीच्या राज्यामध्ये येतात आणि आल्यानंतर तिला सांगतात का मैनाकिनी, तू शोक कशाचा करते? अगं हा देश नाशवंत आहे, मी दिलेला तुला शाप होता, तू उगीचच ज्या कामुक भावनेने माझ्याकडे बघितलं होतं त्यामुळे मी दिलेला जो शाप होता त्या शापाची पूर्तता पूर्ण झाली. मी तुला म्हणालो होतो की तुझ्या पोटी ज्यावेळेस पुत्ररत्न जन्माला येईल त्यानंतर तू मुक्त होशील, त्यामुळे मी आता तुला न्यायला आलेलो आहे, मी तुला सिंहल द्वीपाला पुन्हा सोडतोय, तर चल असं म्हणून मैनाकिनी आणि सगळ्या नगरीतले लोकंसुद्धा चकित झाले का या ठिकाणी उपरिचर वसू स्वतः तिला न्यायला आले आणि मैनाकिनीला अतिशय दुःखद असलेल्या प्रसंगातून हे उपरिचर वसू त्या ठिकाणाहून तिच्या मुक्तीचा आनंद तिला प्राप्त करून देण्यासाठी येतात. म्हणून या ठिकाणी जे काही नवनाथ ग्रंथाचं जे भक्तिसार आहे त्या भक्तिसाराच्या संदर्भातला हा जो 21वा अध्याय होता, या अध्यायाची फलश्रुती सांगत असताना सांगितली जाते का गोहत्याचं पातक जे आहेत ना ते तुमचं नष्ट होईल यामुळे. म्हणून हा 21वा अध्याय गोरक्षनाथ स्वतः आपल्या गुरूंना नेण्यासाठी येतात आणि गुरूंना या मार्गामध्ये पुन्हा एकदा नाथ संप्रदायामध्ये आणण्यासाठी जे प्रयत्न केलेले असतात ते प्रयत्न यशस्वी होतात. उपरिचर वसू मैनाकिनीला त्या ठिकाणी प्रसादात घेऊन गेले आणि उपरिचर वसू सांगतात की मैनाकिनी, या जगात जे सगळं काही आहेत ना ते सगळं क्षणिक आहे. तू कशासाठी रडतेस? तू कोण आहेस? मच्छिंद्र कोण आहेस? तू इथं आलीस कशी? मच्छिंद्राचा आणि तुझा सहवास झाला हा योगायोग आहे. तू आपल्या हिताचा विचार कर ना. सिंहल द्वीपाला चल, 12 वर्षांनी मच्छिंद्रनाथ, मीननाथ, गोरक्षनाथ तुला भेटेल हे मी तुला शब्द देतो. कारण त्यावेळेस इंद्र एक मोठा यज्ञ करेल तेव्हा सिंहल द्वीपात असलेले सगळे तिन्ही देवता चंद्र, सूर्य, नवनाथ एकत्र जमतील, ते तू सर्व पाहशील. आता तू तुझा शोक आवर, तुझी श्रेष्ठ दासी दौर्भामाला या राज्यपदावर बसव. आणि तिला ते आवडलं, पटलं. मग तिने दौर्भामाला बोलावलं, आपल्या दासीला राणी बनवलं आणि उपरिचर वसूबरोबर ती सिंहल द्वीपाला निघून गेली. इकडे गोरक्षनाथाने मीननाथाला आपल्या खांद्यावर घेतलेले आहेत. अनेक गावं फिरत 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 ते गौड बंगालमध्ये आले. ज्या आमराईमध्ये, ज्या पटांगणामध्ये, ज्या जंगलातल्या ठिकाणावर आले होते तिथे त्यांनी मीननाथाला खाली ठेवलं आणि गोरक्षनाथाने त्या जागेला वंदन केलं, आपलं मस्तक त्या भूमीला लावलं आणि त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मच्छिंद्रनाथाने विचारलं, गोरक्षा तुझे डोळे कशामुळे भरून आले? ते म्हणले, गुरुजी याच ठिकाणी मला कानिफनाथ भेटलेला होता. आमची जी दोघांची चर्चा झाली त्याच्यामुळे तुमचा ठाव ठिकाणा त्यांनीच मला सांगितलेला होता, म्हणून तर हे निधान मला पुन्हा सापडले. आणि ह्या जागेमुळे जर माझं गुरु प्राप्त झालेला असेल तर ती जागा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची आहे, म्हणून मी त्या जागेचं दर्शन करतोय का ज्याद्वारे मी गुरुला घेऊन तिथपर्यंत आज इथे येऊन पोहोचलो आहे. पुढं प्रवास करत करत निघाले. हेलापट्टणला नगर जे होतं त्या हेलपट्टणला आले. हेलपट्टणचा राजा जो होता तो राजा जालिंदरनाथांनी त्यांचे शिष्य कानिफनाथांनी गौरवलेला होता आणि कानिफनाथांनी त्याला आपल्या दीक्षेद्वारे तपश्चर्याला पाठवलेलं होतं. अशा राजाच्या नगरीमध्ये आल्यानंतर तिथं त्या राजाची आई जी होती, गोपीचंद राजाची आई मैनावती, मैनावती आणि गोपीचंदाचं जे जालिंदराने केलेलं जे प्रकरण होतं, जालिंदराला जे त्यांनी एका खड्ड्यात पुरून ठेवलेलं होतं, त्यावर अश्वलीत टाकलेली होती, काडी कचरा टाकलेला होता आणि ते प्रकरण कशा पद्धतीनं झालेलं होतं, काय झालेलं होतं याबद्दलची सविस्तर हकीकत त्यांनी आपल्या गुरुला सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथ म्हणाले की मला मैनावतीला भेटायचं आहे. म्हणून ते तिघही राणी मैनावतीला भेटतात. मैनावती यथासांग त्यांचं पाद्यपूजन करते. 3 दिवस तिथं ठेवून घेते, आध्यात्मिक चर्चा होते, सर्व गोष्टींची माहिती त्यांना प्राप्त होते आणि मग ते तिथून प्रवास करत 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 जगन्नाथपुरीला येतात. पुढे इतर ठिकाणी जगन्नाथपुरी तिथून दर्शन करून प्रवास करत करत ते सौराष्ट्राला येतात. सौराष्ट्रावरून निघाले का तिथे एका गावाबाहेर वस्ती केलेली असते त्यांनी. सकाळी गोरक्ष मच्छिंद्र उठलेले असतात, बाहेर आपली अन्निक कर्म उरकून गोरक्ष भिक्षेला गेलेला असतो. 4-6 घरी भिक्षा मागून तो परततो. तोच मच्छिंद्रनाथ म्हणाले की गोरक्षा, मी minanath ला तिकडे शौचाला बसवलेला आहे, त्याला जरा धुवून आण रे. गोरक्षनाथ गेला, पाहतो तर काय, ते अज्ञान बालक मीननाथ, सर्वांग घाणीनं माखलेलं, पण गोरक्षनाथाचं मन फार विटलं. मच्छिंद्रनाथाने त्याला नदीवर धुवून आण असं सांगितल्यामुळे त्याने त्याला पटकन उचलला आणि नदीवर नेला. तिथं उचलून गरगरा फिरून एका खडकावर आपटवलं. तो तात्काळ मेला. रक्त वाहू लागलं, वाहणारं रक्त ते मासे प्राशन करू लागले. गोरक्ष मनात म्हणाला का बरं झालं, कुणाची तरी पोटं भरली. मग कातडी स्वच्छ धुवून खांद्यावर टाकली आणि धर्मशाळेत तो परतला. गोरक्षाने मीननाथाची कातडी एका बाजूला झाडाच्या फांटीवर वाळत टाकली आणि काही वेळानंतर गावामधून मच्छिंद्रनाथ पुन्हा फिरत फिरत आल्यानंतर विचारलं की गोरक्षा, मीननाथ कुठे आहेत? त्यांनी सांगितलं, गुरुजी तुम्ही सांगितलं होतं की स्वच्छ करून आणायला सांगितलं होतं ना, मग आणलाय ना. अरे मग कुठे आहे तो? तो काय वाळत घातलाय मी फांटीवर. मच्छिंद्रनाथाने ते पाहिलं, फांदीवर ओली त्वचा. गोरक्षा तू हे काय केलंयस? म्हणून मच्छिंद्रनाथाला इतकं दुःख झालं की मीननाथाच्या त्या त्वचेकडे बघून मच्छिंद्रनाथ टाहो फोडायला लागले का हे मीननाथा, तू कसा मला सोडून गेलास रे? गोरक्षा तू माझ्यावर हे काय संकट आणलंय? इतकं दुःख व्यक्त केलं का त्या दुःखाने मच्छिंद्रनाथ त्या ठिकाणी ढसढसा रडायला लागले. त्यांचं दुःख पण गोरक्ष म्हणाला, गुरुजी गुरुजी मला सांगा ना, तुम्ही शोक का करतायत? गुरुजी तुमचं ज्ञान, तुमची विद्या, तुमची सगळी शक्ती, तुमचं सगळं जे काय आहे ते मला माहीत आहे ना. आपण वैरागी आहोत गुरुजी, आपण गोसावी आहोत, आपण कुठल्याही मोहात अटकणारे माणसं नाही, आणि असं असताना तुम्ही काय शोक करतायत? त्याच वेळेस गोरक्षनाथ संजीवनी मंत्राच्या द्वारे त्या कातड्यावर प्रयोग करतो आणि मीननाथ त्याच वेळेस हाक मारतो, बाबा बाबा असं ओरडत मीननाथ मच्छिंद्राच्या गळ्यात पडून मिठी मारतो आणि मच्छिंद्राला आनंदाने न्हाऊ घालतो.
गोरक्ष म्हणाला, गुरुजी तुम्ही संजीवनीने स्वतः त्याला जिवंत करू शकले असते. तुम्ही विरक्त आत्मज्ञानी आहात. मग मीननाथ हे नाव व त्याचा देह हे आभास आहे हे तुम्हाला माहीत आहे ना? आत्मा अविनाशी आहे. मग तुम्हाला रडण्याचं असं कारण काय होतं? मच्छिंद्रनाथ म्हणाला, गोरक्षा अरे आता तू कुठे माया ममता पार करून हंस पदवीपर्यंत पोहोचलेला आहे याचा मला आनंद वाटतो. मीननाथ हा भास आहेत, तसं माझं रडणंही भासच. मी रडलो तुला शिकवायला, मी मीननाथाला निर्मळ करून आणण्यास तुला सांगितले, ते तू बरोबर केलं. पण तुला त्याची विष्ठा पाहून घृणा वाटली. मीननाथाला मारण्याचे कर्म, माशांना रक्तमांस घालून परोपकार केल्याचं हे सगळं तरी काय रे? माझ्या रडण्यासारखंच आहे ना. मायाच्या क्षेत्रातलं क्षणिक खोटं सगळी भ्रांतीच आहे. तेव्हा शरीर धर्मच खोटा आहे हे ओळख. गोरक्ष जागीच थरारला. त्याच्या लक्षात आलं का आपले गुरुजी काय सांगतायत. आपली चूक त्याच्या लक्षात आली. मच्छिंद्र मैनाकिनीच्या राज्यात राहिला केवळ मारुतीला वचनातून सोडवण्यासाठी. आपण मात्र गुरुला मायातून सोडवला असा उगीच विचार करून सूक्ष्म गर्व केला हे गुरुजीच्या लक्षात आलं असावं. तो गुरुजींच्या पटकन पायावर पडला आणि म्हणाला, गुरुजी मला क्षमा करा, गुरुजी मी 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 चुकलो. गोरक्षा अरे मी पण तुझी कसोटीच पाहिली रे, आता कशाचे वाईट वाटून घेऊ नकोस. आणि मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाला आशीर्वाद देतात आणि त्यांना आपल्या शिष्याबद्दलचा एक अभिमान असा त्यांच्या डोळ्यामध्ये चमकतो आणि ते पुढील प्रवासाला सुरुवात करतात. navnath bhaktisar कथेचा लेखकाने सांगितलंय की या अध्यायाची फलश्रुती जी आहेत ना, ते विद्यासंपन्न मुलगा तुम्हाला होईल आणि तो विद्वानांना सुद्धा मान्य होईल.